लक्षदीप हे
दिवाळ सणाचा आनंद व्हावा तेजोमय, व्हावी आनंदाची उधळण आणि साई ऑप्टिकल्सकडून करू नेत्रसुखाचे रक्षण.
गुलवाती
श्री साई ऑप्टिकल्स यांच्या वतीने आमच्या असंख्य आदरणीय ग्राहकांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आमच्याकडे कम्प्युटरद्वारा डोळे तपासणी केली जाते व नंबरचे चष्मे ॲटोमॅटिक मशीनद्वारे अर्जंट मिळतील. तसेच नंबर विना नंबर कॉन्टॅक्ट्स व लेन्स, गॉगल्स आणि मोतीबिंदू निदान मार्गदर्शन केले जाईल.
कडा रांगोळी गुलवाती
आमचा पत्ता कृष्णा हॉस्पिटल समोर, D M S complex, Malkapur, Karad. आमची शाखा एस टी स्टँडजवळ, ढेबेवाडी, तालुका पाटण व दुसरी शाखा आत्मशक्ती पतसंस्थेसमोर, शेडगेवाडी फाटा, तालुका शिराळा.
आली दिवाळी.